जवळपास आपला अर्धा तास फक्त पुढची बाजू प्रवेशद्वार बघण्यातच गेलेला आहे. आता आपल्याला अजून भरपूर कव्हर करायचं आहे. तर चला जाऊयात आपण पुढच्या बाजूला. आलो हा पोरांनो, आपण इकडे मध्ये जाऊन कोरीव काम बघू, पण त्याच्या आधी आपण आहे ना उजेड आहे तोपर्यंत पाठीमागे जाऊन बघू. तिकडे एक विहीर आहे, जर आपल्याला विहीर पाहायला मिळाली तर अतिशय सुस्थितीमध्ये, अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये विहीर आहे, ती आपण बघूयात.
पेवर ब्लॉक लावले.
चालतंय. संरक्षक भिंत बघा किती उंच आहे, जरी कोणी आक्रमण करायचं ठरलं तरी नामुमकिन आहे. एकंदरीत उंची म्हणजे आजची 10 मजली बिल्डिंग इतकी भव्यता आहे ह्या वाड्याची.
ती आवडती आहे.
हो हो, घाबरायचं काय काम नाही, पप्पा तुम्हारे साथ है, डरने का कुछ काम नहीं है. हे बघा, कितीतरी एकर परिसरामध्ये असलेला हा रंगमहाल, त्याची भव्यता तुम्हाला लक्षात येईलच. 10 मजली बिल्डिंग असेल एवढं उंच त्यावेळचं बांधकाम. या दगडांची साईज तुम्ही बघू शकता, किती पायासाठी वापरलेले दगड किती मोठे मोठे आहेत. और बापरे, आपले सबस्क्रायबर आहेत वरती, आपणही तिकडे पोचू आता थोड्या वेळाने. आपण कुठे पोचलो बघा, आता आपण तिकडे होतो पुढच्या बाजूला, मागे येता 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 आता हा इतका मोठा दरवाजा आहे. मी आज प्रयत्न करतोय तुम्हाला रंगमहाल दाखवण्याचा. कदाचित उद्या पुन्हा जर चालू राहिलंच तर उद्या पुन्हा येऊ आपण आणि ज्या ज्या गोष्टी मिस होतील त्या सगळ्या दाखवू.
दीदी विचारतीये सागाचे लाकडं.
हो नाही नाही हे
सागाचे असते तर असते का आता इथे?
नाही नाही इथं आता हे काय काय म्हणतात त्याला, हे जे तुटलेलं आहे बाय, बाबळी दिसत आहेत. आता
What लाडी
इकडे आता काम करायचं आहे ना, मग त्याचा झाडांचा बळी द्यावाच लागला.
घर
I think त्याच्या खिडक्या बिडक्यांवरनं असं वाटतंय स्वच्छतागृह आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये देशभरातील सर्व पर्यटकांना रंगमहाल बघता येईल असं नियोजन दिसतंय.
पर्यटक स्थळ तयार होत आहे.
काय झाडं
काय झाडी, काय डोंगर,
कायची डोंगर, सगळं मजेत आहे.
हे मागच्या बाजूने तर विषय येत नाही ना परत वरती खाली. अरे बापरे
आता चढून चढून दाखवू का तुम्हाला?
दादा, पूर्वा दिदी, आता ही एकंदरीत उंची बघता आता जर कंस्ट्रक्शन केलं तर किती मजली बिल्डिंग बांधावी लागेल?
मोठा आहे. किती मजली?
हा
3 4 4
तीन मधले तीन तीन.
काय काय बात करता, 3-4 मध्ये मिटेल? अरे यार,
2 3 4 मीटर ना बाप्पा बस ना.
अरे नाही मिटणार, नाही भेटणार.
हे बघ या खिडकीपर्यंत एक.
मग किती लागल? 50 मजली.
बघा की बसेल की चार ग्राउंड फ्लोअर.
कम से कम 7 ते 8 मजली बिल्डिंग बसेल.
तुम्ही काय एवढं एवढं घर करायचा विचार आहे का तुमचा?
अगं मग हे बघ, जमिनीपासून 10 किंवा 11 फुटाचा स्लॅब आहे.
स्लॅब हे पहिले पार्किंग येईल.
हां हा ना, मग जमिनीपासून पहिली पार्किंग 10 किंवा 11 फुटाची.
हा एक हा त्या खिडकीपर्यंत पहिला मजला.
हां, हे कम से कम 80 ते 90 फुटाचं बांधकाम आहे.
चार मजले बाद झाले, लय झाले चार मजले. चला
चला हरकत नाही, चला आपण विहिरीचा शोध घेऊ आता.
चला आपल्याला विहीर बी पाहायची. इकडे आहे ना,
उद्या राहिलं तर पुन्हा येऊ पोरांनो, तुमच्या शाळेचं नियोजन बघून. आपल्या प्रेक्षकांना आपण रंगमहालाचा कानाकोपरा दाखवू, म्हणजे त्यांना आपल्या चांदवडला यावंसं वाटलं पाहिजे, रंगमहाल पाहावासं वाटलं पाहिजे. चांदवड खूप ऐतिहासिक शहर आहे. इकडे तुम्हाला रंगमहाल आहे, रेणुका माता मंदिर आहे, त्यानंतर चंद्रेश्वर महादेवांचं मंदिर आहे.
तिथे कॅमेरा बसतो, आरपार दिसतो.
का बात करतो,
तिकडचे मुलं
आपली परिस्थिती आणि कॅमेरा दोन्ही खराब आहे.
कस काय खराब आहे, सर्व दिसते ना.
दिसतंय का? अरे ओ, खतरनाक यार. दादाने काय शोध लावला पाय ताई,
आर पार काळ जाता का दिला असं गाव तू.
म्हणजे
आर पार दिसते दीदी डायरेक्ट.
मलमूत्र बाहेर पडण्यासाठीची सोय असेल किंवा हो होऊ शकतं ना.
अरे बापरे,
आता आपण त्याचा फक्त अंदाज लावू शकतो.
ओ बाप्पा खाली बघ दादा,
हो हां ठीक आहे, हड्डी आहे.
ओ बाबा हळू.
अरे मग आता
कसलं तरी हडू किती
ओ बापरे, बघा रे बघा. थांबा दीदी दादा इकडे या.
विहीर कुठे गेली?
पूर्ण फिरून दमणार आता.
विहीर कदाचित मग ह्या शाळेत आहे,
हा कोणत्या शाळेत?
इकडे शेजारी बघू ना आपण. चला शोधायचं काम आहे आपलं.
शाळा आहे का इथे?
आपल्याला
बारावं शोधतोय आम्ही पण. हां आम्ही पण त्याच्या शोधामध्ये आहोत.
चलो
ते बी काहीच नाही ना, शुगर नाही, बीपी नाही, काही नाही. बाबा तुम्ही आलेले काय आधी?
ताई मी जेव्हा जेव्हा यायचो ना, जेव्हा इथं कोर्टाचं कामकाज चालायचं त्यावेळेला मामांची एक केस चालू होती जमिनीची, त्यांना झेरॉक्स आणून देणे किंवा मग त्यांना डबा देणे. दादा इकडे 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 या, इकडे या, इकडे काय सापडतं का बघू आपण. आपण जी बारव शोधतोय ना, हाय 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 हाय, मिल गई मिल गई दादा मिल गई.
हे ते दीदी
ते बाग तिकडे विहीर आहे. चला मित्रांनो पाहू शकता तुम्ही, अंदाज लावा कशा पद्धतीचं कामकाज आहे. काही लाकडी काही विटांचं.
चला तिकडून रस्ता आहे
हो आपल्याला बाराव सापडलेली आहे आणि आपण इथून उडी मारणे म्हणजे आपला मूर्खपणा आहे, कारण उंची भरपूर आहे.
नाही मार शकतो.
नको दादा नको नको. हो सर हो, आलो आलो. चला त्यांनाही बाराव सापडलेली आहे.
चला चला
हा पण एक टास्क आहे ना, तुम्हाला असंही जमलं पाहिजे ना.
No risk.
मित्रांनो, तुम्ही रंगमहालामध्ये जेव्हा एंट्री करता, आतमध्ये येता, तेव्हा तुमच्या उजव्या हाताने जर तुम्ही आले तर असं काहीसं गेट वजा आहे आणि मग इकडे तुम्हाला बारव बघायला मिळणार आहे, विहीर, पुरातन विहीर. आपण ती आता बघायला जाऊया. खूप ऐकलं आहे मी विहिरीबद्दल. आणि इकडे कदाचित इकडे घोड्यांना वगैरे बांधण्यासाठी किंवा बसण्यासाठी तर वाड्यातच खूप मोठी जागा होती. काय असेल त्याचा अंदाज आपण लावूयात नंतर.
ये चढ़ के
खूप असा मोकळा परिसर आहे आणि इकडे बारव इकडे आहे, म्हणजे घोड्यांना वगैरे पाणी पाजण्यासाठीची इकडची जागा आहे. मित्रांनो, आपल्यासमोर पुरातन विहीर आहे, पण आता एक दादाने सांगितलं की ही विहीर बघायला तुम्हाला अजून एक रस्ता आहे जे खाली जावं लागेल.
आमच्या इकडे नहीं देख.
क्या रे, ईद मनाई क्या?
ओ
नीचे कैसे जाने का?
नीचे वाले को लेके जाता ना,
हाँ, इकडनं जायचं आहे का?
उधर से जाने का, उधर सीढ़ी भी से उतरने का, इधर उधर इधर
चल ना आपण भी. अरे तो घेऊन चाललाय त्यांना, तो
बापा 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 बापा, मत रे पत्थर मत मार रे.
सांप है उधर करके.
हो हो, अरे बाप रे पत्या, हा काय भंडारा आहे कस.
और बाप
जबरदस्त. चला पप्पा, टाइम वेस्ट होतोय फास्ट.
नाही नाही दीदी, पण हे पाहिलं का कसं काय बांधकाम आहे, काय विषय हा?
ये का ये पाइप है का
हे मत मारे.
नको रे दादा, नको ना,
उधर तक पानी था.
इतना फुल.
इथपर्यंत ते पाईप आहे का?
आता बाबा इथपर्यंत. अरे इकडे
हो ना. हे ताई, ह्या पायऱ्या बंद आहे का ग?
वेळ
हे असं अशी कशी विहीर आहे पाहिली का तुम्ही? कितीतरी मोठं बांधकाम, पायऱ्या, बापरे. आहे का दादा, जागा आहे का तिकडनं?
जाऊ तुम्ही.
अरे हा, ह्या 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 शिडीने उतरू शकतो ना.
पण मग तिथून खाली जायला काहीच नाही.
काहीच नाही. इकडून नाही.
तर मित्रांनो, तुम्ही चांदवडमध्ये राहत असाल किंवा देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल तर हा वास्तुकलेचा नमुना बघून घ्या तुम्ही.
मग अशी चौकोनी जागा आहे बाप्पा.
प्रचंड उन्हाळा आहे, चांदवड शहरातील परिसरातील सगळ्या बोरवेल आटलेल्या आहेत, तरी या विहिरीला पाणी आहे. चला आपण पुन्हा एकदा प्रयत्न करू. ताई इकडून ये, ताई इकडून ये.
बाबा तिकडून तिकडून.
ए तिकडून फार टेन्शन आहे बा, इथून. अरे ये नाही, आता ते बारके पोर इथूनच गेले. हो हो, आपल्याला थोडं वेळेचं बंधन आहे, अंधार पडल्यावर आपला कॅमेरा काम नाही करणार. तर चला आपण इकडनं जाऊया. हां, जमलं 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 जमलं. हे बघ ना, त्या ओंडक्यावर पाय दे, कापलेल्या झाडाच्या ओंडक्यावर.
थोडं
हो,
न जमण्यासारखं काय.
प्रचंड तहान लागलेली आहे फिरून फिरून, तर बाहेर जाऊन पाणी पिऊ आपण. मनापासून आनंद झाला मला ही विहीर बघून. जर ह्या विहिरीचं संवर्धन झालं, साफसफाई झाली, तिच्यातला गाळ काढला तर चांदवड शहराच्या पाण्याचा बऱ्यापैकी प्रश्न मिटेल असं मला वाटतं.
तिला सांगा,
अडकलो बाबा,
काय झालं?
तिला सांगा इंग्लंडची राणी नको म्हणून. फुल इंग्लिश मारून
अडकलो बाबा, बाबा उतरत नाही. फोन बंद.
प्रतीक दादा पोचलेला आहे. हे अवघड वाटेवरून तो गेला.
मस्त मस्त त्याच्यात.
आता मी रिटर्न चालली.
ओ बाबा इकडं तर
अरे पण जमिनीपासून खाली 100 फूट. हे अरे आपल्या घरापाशी पाताळेश्वर मंदिर आहे, तिकडं बी असंच आहे ना?
आणि आजी ते आजी ते वरच्या बाजूला तिथं आहे ना,
हा पण ते ना
हां,
तिथं पण सेम असंच आहे, पण ते छोटं आहे.
ते इथपर्यंत पप्पा, ते इथपर्यंत आहे.
बाबा मी चालली.
म्हणजे विहिरीचा आणि बोरवेलचं आपण आलो असतो पायी पायी तर इकडनं आलो असतो.
ओ बाबा चला पटकन.
आता ही पूर्वा दिदी बघा आमची, खतरनाक आहे ती.
कूद.
मुलगाच आहे तो दुसरा. गाड्या चालवणे, हे असे उड्या मारणे. तर आपण चला मित्रांनो खाली जाऊन विहीर बघू.
हा शपथ, आता शूट घ्यायचंय.
हां ये ये, ताईचं शूट घ्यायचं बाकी राहिलं आहे.
बापरे हे बाई
खूप आनंद होतोय आज.
आणि एक आपण इकडून उडी मारली आहे. आता फास्ट आपण इकडून जाणार आहे.
खतरो के खिलाडी.
टाइम टाइम टाइम, चलो.
दादा आपण फक्त एकच चूक केली की आपण 1-1.5 वाजता इकडे यायला पाहिजे होतं.
बाबा इकडे बघ नक्षी काम,
आपण उगाच खूप फिर.
लई फिरायसारखी जागा आहे.
काहीतरी इथे नक्षीकाम केलेलं आहे.
हां हे बघा 3 माकडं आहेत, ते एकमेकाशी खेळतायत असं दाखवलेलं आहे ते.
पुरं बाप त्याच्या हे बघा, एकाचा पाय पकडला, एकाची शेपूट.
आता हे झाड काढणं गरजेचं आहे. बघा ते सगळे दगडं फोडून टाकले झाडांनी.
त्यांची भाजी बघा,
विचार करू ना यार, इथून पायी पायी खाली यायचं पाणी घ्यायला,
म्हणजे पाणी घ्यायची जागा होती.
मग किंवा मग आंघोळ असेल, काय पूजाविधी असेल.
पप्पा पाणी घ्यायची जागा वाटत नाही, महल वाटत राहिली.
महल आहे ना यार, स्वच्छता केली तर महलच आहे डायरेक्ट.
हा ना, हे आता स्वच्छ होईल ना.
होईल ना, होईल ना मग आता.
हा बाबा पाणी चाललंय याच्यातून,
हो ते वरती बांधकामाला वापरतायत. ही विहीर आटतच नाही असं आमचे आजोबा आजी आम्हाला सांगायचे की कितीही दुष्काळ पडला तरी विहीर आटत नाही. तुम्ही बघू शकता ही भव्यता.
पूर्ण
आपण किती खाली आलो आहोत, अजून जायचं आहे आपल्याला खाली.
पूर्ण निळं पाणी. चल ना
हे असं काहीसं दगडी बांधकाम आहे. पाहुणे कुठून आले तुम्ही? क्या बात आहे, खास बघायला? अरे वा, हो ना हो ना हो ना, म्हणजे कार्यक्रमासाठी आले? अरे वा, अभिनंदन अभिनंदन. मग ते इतर वेळेला बंद असतो हे दरवाजा, आज नशीबवान मग तुम्हाला पाहायला मिळालं. मित्रांनो ही फॅमिली नाशिकवरून आलेली आहे रंगमहाल बघण्यासाठी आणि ते लकीली आम्ही गावातले असून आम्हाला बघायला मिळत नाही, ते आज लकीली कार्यक्रम होता. तुम्ही विहीर बघू शकता.
पूर्ण बाबा अजून इकडे आहे.
अजून उतरायची जागा आहे इकडून.
काय रे, मासे आहे का? मच्छी आहे?
काय क्या
हां, पकडो पकडो.
निकाल फिर एक दोन.
हे बघा, तिकडे पण पायऱ्या आहेत. बऱ्यापैकी विहीर गाळाने भरलेली आहे. हा एकंदरीत गाळ सांगतो.
मला त्या बाबतीत
होईल त्याची स्वच्छता होईल. आपण आशा ठेवूया की हे वैभव परत सर्वांना पाहायला मिळेल.
तिकडे बघा, रस्ता आहे जायला.
तिकडून जायचंय खाली.
कुठे? हो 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 हो.
हे बघ ना, बाहेर आहे इकडे.
चला.
काय स्ट्रक्चर आहे यार, कितीतरी ठिकाणून. हे का बरं पूर्वदित तुला वाटतं असं काय? ह्या विहिरीत आपण एक ठिकाणून खाली आलो, इकडनं पण एक रस्ता आहे, तिकडनं एक रस्ता आहे. विचार करण्यापलीकडं हे काय असेल बरं नेमकं, का बरं असं?
गनिमी काम आहे, गनिमी काम आहे. लवकर कोणाला रस्ता सापडू
आता एक बंगला बांधायचा, त्याला लोक एक जिना काढतात फक्त. आता ते बघा, तिकडनं पण रस्ता आहे, इकडनं पण रस्ता आहे.
की सर्वांना
चला बरोबर ना, इकडून इकडे या. अतिशय सुंदर, आपल्या विचार करण्याच्या पलीकडचं. ह्याच्यापेक्षाही सुंदर सुंदर वास्तुकलेचे नमुने राजमाता अहिल्यादेवींनी निर्माण केलेत आहेत ते, पण आपल्या चांदवडला हे सर्व आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. हे वैभव बघू शकता तुम्ही. ताई काय ग बाई,
खाली उतरत
अजून खाली जायचं आहे का?
तिकडून जावं लागेल, नाही तर इकडून पण जाऊ शकतो. अजून लय बाकी आहे, आपण नाही चालू.
चला आपण आता वरती जाऊया. रंगमहाल परत आतल्या बाजून बघायचा बाकी आहे आपला. चल चल. हो बसा बसा, काही नाही बसा.
आवाज पण येणार नाही का उभं बाहेर तर काही किती मध्ये आणि किती
नाही ना, किती सुमसाम. या बाजूला लगेच रस्ता आहे, श्रीराम रोड. हे काय गाडीचा आवाज येत नाही पाय. अरे
बापरे, कात्या
किती थकलो तरी पूर्ण रंगमहाल पाहायचंच आहे.
अर्धा तास फक्त विहीर पाण्यात गेला, बनवण्यात किती दिवस गेले असतील.
सही बापरे.
चला आता आपण रंगमहाल बघायचा बाकी आहे. मला वाटतं आपण एकदा बाहेर जाऊन पाणी पिऊ पोरांनो. हा नाही नाही काही नाही, असं कसं का बाई.
काय आमचे व्हिडिओ टाकले नाही.
पुढे बघा पुढे बघा. चला बबल्या, हे टाटा बाय बाय सबस्क्रायबर्स. विहिरीकडे जाण्याचा हा मार्ग आहे. हो आपण इकडनं गेलो. आता हा एक तात्पुरता चोर मार्ग आहे, तिकडनं आपण बाहेर जाऊयात. हे पोरांनो.